नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण खूप काही म्हणजे जवळपास 50%च्या वर लोकांनी सोयाबीन पेरलं असतं. पहिली पेरणी झाली, दुसरी पेरणी झाली आणि या पेरणीनंतर जे काही पीक आता आपलं वर आलं होतं त्यामध्ये आता नेहमीप्रमाणे चक्रभुंगा अळी किंवा उंट अळी याचा प्रादुर्भाव आपल्याला जास्त बघायला मिळतोय आणि हा प्रादुर्भावामुळे जे काही आपलं शेतकऱ्यांचं नुकसान होतं ते नुकसान व्हायला नको म्हणूनच त्याच्यावर काय उपाययोजना करता येतील आपलं त्या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात जाणणार आहे. लाईक करायला मुळीच विसरत नका, जा लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. बघा, पहिल्या टप्प्यात जी काही पेरणी झाली होती त्या पेरणी झालेल्यानंतर जे काही सोयाबीन वाढला, सोयाबीन वाढल्यानंतर त्याच्यावर कीड किंवा रोगांचा हा प्रादुर्भाव झाल्याचा आपल्याला हळूहळू जाणवतो. मग हा जो प्रादुर्भाव आहे हा सततचा ढगाळ वातावरण, वातावरणामध्ये बदल, कधी पाऊस अचानक, कधी अचानक ऊन, या सगळ्या गोष्टींमुळे आपल्याला या उंट अळी बघायला मिळतं. तर यात त्यामुळे सुरुवातीला जे काही 5% निंबोळी अर्काची फवारणी करण्याचा सल्ला. बघा, 5% निंबोळी अळी म्हणजे जर तुम्ही 1 लिटर पाणी घेतलं असेल तर त्यामध्ये निंबोळीचं प्रमाण जे आहे म्हणजे त्याचं प्रमाण 5% करा आणि ते त्याच्यावर फवारा. हे तर झालं आपल्याला आयुर्वेदिकप्रमाणे म्हणजे पारंपरिक पद्धती. बट याच्यामध्ये जर आपण अजून डीपमध्ये बघायला गेलं तर प्रोपेनोफोस 50% प्रवाही 20 मिली अधिक 10 लिटर पाणी या प्रमाणात घेऊन फवारणी करावीला हवी, जेणेकरून ही जी उंट अळी आहे, ही जी काही चक्रभुंगा अळी आहे, ही याचा नायनाट लवकर होतो. चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.